सर, काय प्रकार घडलाय?
का नाही, हॉटेलवर जेव्हा आलेले वेगळं होते माणसं, त्यांनी मला फोटो मागितला.
हां.
मग मी असा काचातनं फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली, दोन्ही हात पॅक केले आणि त्यांनी लगेच घेर टाकले की एकशे चाळीसच्या स्पीडनं पळ गाडी पळवून नेली मला. तिथं बुकी घातली आणि
हम्म. पुन्हा काय झालं?
आणि परत ते म्हणायचे की मारायचे उद्देशाने ह्याला मारून टाकू म्हणायचे, याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत होती. ड्रायव्हर म्हणला याला जामखेड बसतं नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे याला मार मारून टाकायचं म्हणजे.
किती वाजता घडला प्रकार हा?
सव्वा सात साडेसातच्या मध्ये.
हम्म. कोण ओळखीचे होते का तुमचे काय?
नाही ना, ओळखीचे नाहीत ना, काय नाही. ती पंधरा दिवसात दुसरी घटना. मला धमकीचा फोन यायची एक, आणि इतर रिअल मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल जे आहे आपला वडगावचा, त्याच्यावर नेऊन फेकून दिलेला आहे मला. आणि का हा, जेवण केलेलं होतं काय नाही.
त्यांनी तुमच्याकडे जेवण केलंय का?
मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो, कारण की सगळ्यांना नाराज करतात ना, सगळे फोटो मागतात म्हणून आपला सहज फोटो. त्यात एक जणानं तवा मला सोडून दिलेला.
ते किती जण होते?
काय प्रकार घडलाय नेमका?
पाच जण, पाच.
नेमका प्रकार काय होता म्हणजे कशासाठी?
काही सध्या नाही, काय नाही प्रकार नाही ना काही, त्यांची आमची दुश्मनी नाही. फोटो द्या म्हणले म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो.
हां.
ते फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं त्यांनी, मारायचंच म्हणायचे, ह्याला खलासच करायचं.